गणपती बाप्पा मोरया. दूर्वांचे महात्म्य. फार पूर्वी दक्षिणेकडील जांच नगरात सुलभ नावाचा राजा राज्य करीत होता. तो न्याय, नीती व धर्माने वागणारा होता. समुद्रा ही त्याची पत्नी होती. ती अत्यंत सुशील आणि एक पतिव्रता स्त्री होती. एके दिवशी मधुसूदन नावाचा एक गरीब ब्राह्मण राजाकडे भिक्षा मागण्यासाठी गेला होता. त्याच्या अंगावरची फाटकी वस्त्रे पाहून राजाला हसू आले. तेव्हा त्या ब्राह्मणाला राग आला. त्याने राजाला शाप दिला, मी एक दीन गरीब ब्राह्मण तुझ्याकडे याचना करीत आहे आणि तुझ्या मनात माझ्याबद्दल दया करुणा उत्पन्न न होता तू मला बघून हसतोस. या तुझ्या मूर्खपणाबद्दल तू बैल होऊन शेतामध्ये नांगर ओढशील. ही घटना घडली तेव्हा समुद्रा राणी तेथेच होती. एका क्षुल्लक अपराधाबद्दल आपल्या नवऱ्याला या ब्राह्मणाने फार मोठी शिक्षा दिली याचा तिला प्रचंड राग आला. तिने ब्राह्मणाला शाप दिला. ती म्हणाली, मूढा, राजाला शाप देताना संपूर्ण राज्यव्यवस्थेवर त्याचे किती दूरगामी परिणाम होतील याचा जराही विचार न करता तू शाप दिलास, म्हणून तूही या प्रमादाबद्दल गाढव होशील. ती शापवाणी ऐकून त्या ब्राह्मणाला कमालीचा राग आला. तो तिला म्हणाला, हे राणी, तू मला भिक्षा तर घातली नाहीस, उलट पतीची बाजू घेऊन मला शाप दिलास, म्हणून तूही दरिद्री चांडाळीण होशील. त्यानंतर सुलभ राजा बैल झाला, मधुसूदन गाढव झाला. समुद्र राणी ही चांडाळाची कन्या म्हणून जन्मास आली. ती अभक्ष्य भक्षण करीत असे. एके दिवशी खूप पाऊस पडला. सर्वत्र पाणीच पाणी झाले. चांडाळणीची झोपडी कोलमडली. सोसाट्याच्या वाऱ्याने छप्परही उडून गेले. आश्रय शोधण्यासाठी ती वनवन भटकू लागली. फिरत फिरत गावाबाहेरील गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ आली. तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस होता. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पावसाळी वातावरणामुळे हवेत गारवा होता. भिजलेल्या चांडाळणीला थंडी सहन होईना. शेकोटी पेटविण्यासाठी तिने सुकलेल्या काट्याकुट्या जमविल्या. कुठून तरी गवत आणले आणि शेकोटी पेटवून ती अंग शेकू लागली. काही वेळाने अग्नी थंड होऊ लागला. ते पाहून तिने शेकोटीत थोडे गवत सारले आणि फुंकर घालू लागली. त्या फुंकरीने उडालेला एक दुर्वांकुर गाभाऱ्यातील गणपती बाप्पाच्या मूर्तीवर जाऊन पडला. इतक्यात शापित बैल आणि गाढव तेथे आले. ते चांडाळणीने जमवलेली हरळ खाऊ लागले. हरळ खाताना एकमेकाच्या तोंडातील चारा ओढू लागले. त्या खेचाखेचीत त्यांच्या तोंडातून काही दुर्वा उडून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर जाऊन पडल्या. अशा प्रकारे त्या तिघांकडून भाद्रपद शुद्ध चतुर्थीस नकळत दुर्वा अंकुरांनी गणपती बाप्पांचे पूजन घडले. रात्रीच्या वेळी कीर्तन संपल्यावर भाविक मंडळी आपापल्या घरी परत गेले. काही दूर राहणारी मंडळी सभा मंडपात झोपली होती. तेव्हा काही खायला मिळेल या आशेने ती चांडाळीण गाभाऱ्यात आली व देवापुढील नैवेद्य खाऊ लागली. बैल आणि गाढवही तेथे आले. तेही हार व पाने खाऊ लागले.
जेव्हा ते दोघे नैवेद्यात तोंड घालू लागले तेव्हा चांडाळणीला राग आला. ती त्यांना काठीने मारू लागली. त्या आवाजाने झोपलेली मंडळी जागी झाली. घाबरत चांडाळीण आणि दोन पशूंना पाहून लोक काठ्या घेऊन धावले. त्यांचा मार चुकविण्यासाठी त्या तिघांनी बाहेर पळ काढला. या धावपळीत त्या तिघांनी मंदिराला उजव्या बाजूने एक प्रदक्षिणा घातली. विटाळ झाला म्हणून संतापलेल्या लोकांनी त्या तिघांना बेदम चोपले. मग त्यांनी स्नान केले आणि पहिली पूजा विसर्जित करून गणपती बाप्पाची पुन्हा एकदा पूजा केली. इकडे मार खाल्लेली चांडाळीण व ते दोन पशु वेदनांनी तडफडत होते. त्यांची अवस्था पाहून गणपती बाप्पाला दया आली. या तिघांनी आपल्याला दुर्वा वाहिल्या, आपला प्रसाद खाल्ला व प्रदक्षिणाही घातली. यांच्यामुळेच आज आपल्याला दोनदा पूजा मिळाली, म्हणून आपण या जीवांचा उद्धार केला पाहिजे असा विचार करून गणपती बाप्पांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे त्यांना दिव्य देह प्राप्त झाला. तेवढ्यात एक दिव्य विमान आले. त्यात गणपती बाप्पाचे तेजस्वी गण होते. त्यांनी त्या तिघांना गणेश लोकी नेण्यासाठी मोठ्या सन्मानाने विमानात बसविले. ही घटना काही साधूजनांनी प्रत्यक्ष पाहिली. त्यांनी गणेशदूतांना विचारले, हे श्रेष्ठ गणांनो, चांडाळीण, गाढव आणि बैल यांना कोणत्या पूर्वपुण्याईमुळे तुम्ही दिव्यलोकी नेत आहात ते सांगण्याची कृपा करा. गणेशदूत म्हणाले, या तिघांनी दुर्वा अर्पण केल्यामुळे आमचे स्वामी गणपती बाप्पा प्रसन्न झाले आहेत, म्हणून आम्ही त्यांना दिव्यलोकी नेत आहोत. फ्रेंड्स, या कथेवरून लक्षात येते की गणेश पूजनात दुर्वांचे महात्म्य फार मोठे आहे. गणपती बाप्पाची पूजा दुर्वा वाहिल्याशिवाय पूर्ण होत नाही. आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.